सखींनो, सण म्हटलं की आपल्या सगळ्यांचाच उत्साह हा कैक पटीनं वाढून जातो. अशा वेळी घर सजवणं असो, गोडधोड जेवण असो किंवा शॉपिंग आणि फॅमिली गेट टुगेदर्स, यामध्ये आपण इतके बिझी होऊन जातो, इतके थकतो की आपल्याला स्वतःकडे लक्षच देणं उरत नाही. बऱ्याचदा आपली झोप ही कमी होते, पाणी आपल्याकडून कमी प्यायलं जातं, धावपळीमुळे आपल्या चेहऱ्यावरचा थकवा हा अधिक दिसायला लागतो. तर अशा वेळी तुम्ही पार्लरला न जाता अगदी सोप्या आणि झटपट पद्धतीनं तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरचा ग्लो टिकवून ठेवू शकता. यासाठी तुम्हाला आधीच थोडेसे कष्ट घ्यावे लागतील, काही रेमेडीज तुम्हाला ट्राय कराव्या लागतील ज्याने तुमच्या चेहऱ्यावरचा इन्स्टंट ग्लो येईल. त्या कोणत्या आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बेसिक स्किन प्रेप तुम्हाला करावा लागणार आहे. कोणताही पॅक लावण्याआधी क्लेन्झिंगने चेहरा धुवून घ्या. मेकअप असेल तर तो आधी रिमूव्ह करा. आठवड्यातून किमान एकदा तरी लाईट एक्सफोलिएशन करा, जेणेकरून तुमच्या पॅकमधले घटक हे तुमच्या स्किनवर खोलवर शोषले जातील. आणि हो, पॅच टेस्ट करायला अजिबात विसरू नका. बऱ्याच जणांची सेन्सिटिव्ह स्किन असते, ॲक्ने प्रोन किंवा मग ॲक्टिव्ह ब्रेकआउट्स असतील तर पॅक हे हलक्या हाताने लावा, जास्त वेळ तुमच्या स्किनवर हे पॅक ठेवू नका. आता येऊयात आपण आजच्या बेस्ट फेस्टिव्ह रेमेडीजकडे. नंबर 1 म्हणजे हळद बेसन उपटन हा ब्राईटनिंग पॅक तुम्ही वापरू शकता. यासाठी तुम्हाला लागेल बेसन, हळद, मध, दही जो ड्राय आणि कॉम्बिनेशन स्किनसाठी सूट होतं. आणि जर तुमची स्किन ही ऑइली असेल तर तुम्ही दह्याऐवजी गुलाब पाणी वापरा. हे सगळं साहित्य एकत्र करून त्याची तुम्हाला छान अशी पेस्ट बनवायची आहे आणि ही पेस्ट तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर, मानेवर आणि ज्या ठिकाणी तुमची स्किन ही टॅन झाली आहे त्या भागावर लावून घ्या. 10 ते 15 मिनिटांनी तुम्ही थोडंसं पाणी लावून मसाज करत तुमचा चेहरा हा स्वच्छ धुवून घ्या. या फेस पॅकमुळे तुम्हाला इन्स्टंट ग्लो झालेला हा नक्की जाणवेल, कारण दह्यातले लॅक्टिक ॲसिड हे आपल्या स्किनला एक्सफोलिएशन करण्यासाठी बऱ्याच प्रमाणात मदत करतं आणि हळदीतील अँटी इन्फ्लेमेटरी घटक हे आपल्या स्किनमधील रेडनेस आणि सूज कमी करण्यासाठी प्रचंड फायदेशीर आहे. आणि बेसन ॲड केल्यामुळे आपल्या स्किनवरची डेड स्किन सुद्धा हळूहळू रिमूव्ह होते. हा फेस पॅक तुम्ही साधारण सणाच्या 24 तास आधी किंवा मग कोणताही इव्हेंट असेल तर त्या 3-4 तास आधी वापरू शकता. आणि आता तर सर्व सणांची लगबग ही सुरू झालेलीच आहे, तर आठवड्यातून 2 वेळा तरी तुम्ही हे फेस पॅक वापरायला आतापासूनच सुरुवात करा, लगेच तुम्हाला ग्लो आलेला हा नक्की जाणवेल. नेक्स्ट रेमेडी म्हणजे तुम्ही ट्राय करू शकता ते म्हणजे इन्स्टंट ग्लो आणि ताजेपणासाठी तुम्ही चंदन पावडर आणि गुलाब पाण्याचा फेस पॅक हा वापरू शकता. यासाठी तुम्हाला काय करायचंय, एका बाउलमध्ये 2 चमचे चंदन पावडर घ्या, त्यामध्ये गुलाबजल टाकून जाडसर अशी पेस्ट बनवा. ही पेस्ट तुमच्या चेहऱ्यावर सर्वत्र भागावर नीट लावून घ्या, थोडा वेळ वाळू द्या. 10 ते 15 मिनिटांनी वाळल्यानंतर चेहरा तुमचा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. चंदन पावडर आणि गुलाब पाण्यामुळे आपली त्वचा ही खूप मऊ आणि चमकदार अशी नक्कीच होते.
कॉफी आणि मधाचा फेस पॅक तुम्ही वापरू शकता. कॉफी प्यायला आपल्या बऱ्याच जणांना आवडत असतं, पण हीच कॉफी चेहऱ्यासाठी सुद्धा तितकीच फायदेशीर आहे, हे तुम्ही वापरू शकता. इन्स्टंट चमक हवी असेल तर तुम्ही कॉफी आणि मधाचा फेस पॅक करून तुमच्या चेहऱ्यावर इव्हन टोनमध्ये लावून घ्या. कॉफी ही नॅचरल एक्सफोलिएंट म्हणून काम करते, तसंच डेड स्किन काढून टाकण्यासोबतच टॅनिंग आणि पिगमेंटेशन सुद्धा दूर करण्यासाठी कॉफीचा मदत होतं. तर मध त्वचेला पोषण देतं. मधाच्या वापरामुळे त्वचा चमकदार आणि मऊ होते. हा फेस पॅक बनवण्यासाठी 2 चमचे कॉफी पावडर घ्या, त्यामध्ये 2 चमचे मध आणि 1 चमचा कच्चं दूध घालून चांगलं मिसळा. ही पेस्ट तुमच्या चेहऱ्यावर आणि मानेवर लावा. 15 मिनिटं ठेवा आणि चेहऱ्याला नीट मसाज करत नंतर थोड्या वेळाने तुमचा चेहरा हा धुवून घ्या. आणि सगळ्यात शेवटची रेमेडी म्हणजे बदाम पावडर आणि दुधाचा सुद्धा हा एक युनिक फेस पॅक तुम्ही वापरू शकता. बदाम पावडर तुमची त्वचा ग्लोईंग करण्यासाठी फायदेशीर आहे, तर दूध आपल्या त्वचेला मॉइश्चराईज करण्यासाठी प्रचंड मदत करतं. 2 ते 4 बदाम हाताने किंवा ग्लासमध्ये ठेचून बारीक अशी पावडर तयार करा. त्यात 1 चमचा दूध घालून तुमच्या चेहऱ्याला लावा. 10 ते 15 मिनिटांनी पाण्यानं स्वच्छ चेहरा धुवून घ्या. याशिवाय तुम्ही बदामाची बारीक पावडर करून ठेवा, तुम्ही ती फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि या संपूर्ण फेस्टिव्ह सीझनमध्ये 4 ते 5 वेळा झटपट पद्धतीनं याचा फेस पॅक तुम्ही नंतर सुद्धा वापरू शकता. या रेमेडीजमुळे लगेचच आपल्या चेहऱ्यावर एक नॅचरल अशी चमक येते. सो हे नक्की ट्राय करून बघा. आता यंदाच्या सणासुदीच्या दिवसात तुमची कितीही गडबड असली तरी सोप्या आणि झटपट रेमेडीज वापरून तुम्ही छान तुकतुकीत आणि सुंदर स्किन ही मिळवू शकता. हे फेस पॅक तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमचे रिझल्ट सुद्धा आमच्यासोबत नक्की शेअर करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणकोणत्या नवीन रेमेडीज बघायला आवडतील हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा.